Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि पाहू शकता मस्तपैकी पाऊस पडून गेल्यामुळे वातावरण देखील छान झालेले आहे. आज आपल्याला खूप आरोग्यदायी अशी भाजी करायची आहे, ती म्हणजे लाल माठाची. माठामध्ये दोन प्रकार असतात, एक हिरवा माठ आणि एक लाल माठ. तर आज आपण लाल माठाची भाजी करणार आहोत. तर लाल माठाची भाजी ही आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. लाल माठ हा खाल्ल्यामुळे आपलं हिमोग्लोबिन देखील वाढतं, ज्यांना भूक लागत नाही त्यांना भूक देखील वाढते. तर अशी ही रानभाजी आपण आज करणार आहोत. तर रानभाजी आता पाहूया आपण. तर हे पहा, अशा प्रकारे हा लाल माठ असतो. हिरवीगार अशी पानं आहेत त्याची आणि असे लाल देठ आहेत. अशा प्रकारे हे देठ असतं, पाहू शकता. याच्या पानांची देखील भाजी केली जाते आणि देठाची देखील भाजी केली जाते. तर ही पावसाळ्यामध्ये सहज उपलब्ध होते आपल्याला. हे पहा, तर पाहू शकता अशी ही भाजी सहज उपलब्ध होते. आणि याचे जे बी असतात, हे वरती जे तुरे आलेले असतात ते असे वाळले थोडेसे की असे काढून, तर यामध्ये हे जे बी असतात ते सहज असे पडले खाली की पावसाळ्यामध्ये छान भाजी ही येत असते. तर आता ही देठ आपण काढून घेऊया. तर हे जे देठाचं आहे, हे देठाची जी भाजी आहे ते आपण काढून घेऊया. एक आणि अजून दोन. अशी भाजी आपण काढून घेतलेली आहे. एवढी भाजी आपण काढून आणलेली आहे. आता ही भाजी आपण निवडून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण देठाची भाजी ही आणलेली आहे काढून. आणि ह्याला जे तुरे असतात पाहू शकता, हे जे तुरे असतात हे अशी भाजी आपण निसून काढल्यानंतर, भाजी निसल्यानंतर हे जे तुरे राहतात ते असे टाकून द्यायचे कुठे पण जमिनीमध्ये, ते छान रुजले जातात. आणि पावसाळ्यामध्ये किंवा त्याला पाणी जर बसलं तर हे छान अशा प्रकारचे आपल्याला देठं अगदी सहज उपलब्ध होतात, मार्केटमधून देखील आणण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे ही भाजी खूप अत्यंत आपल्या शरीरासाठी फायदेशीर असते आणि या भाजीमुळे आपल्याला हिमोग्लोबिन देखील वाढते. अशी ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. या भाजीच्या कांड्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, त्याच्यामुळे ते देखील आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. आणि ज्यांची हाडं ठिसूळ झालेली आहेत, दुखतात हाडं, त्यांच्यासाठी देखील ही भाजी फायदेशीर आहे. अशी मौल्यवान भाजी ही आपण आज करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर ही भाजी आता निसून घेऊया. आता ही भाजी प्रथमतः आपण असे जी पानं आहेत आपण ती काढून घेऊया.
हे शेंडे असे तोडून घेऊया आपण. ते असे बीजे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत, ते आपल्याला भाजीमध्ये घ्यायचे नाहीये. आणि अगदी कवळे कवळे आहेत पहा. हे पहा, अशी जी वरची सालील जसे आपण गवारी निसतो त्याप्रमाणे असे तुकडे करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण हे तुकडे करून घेणार आहोत.
अगदी कवळी अशी देठ आहे, जरी जाड दिसत असली तरी अगदी कवळी अशी देठ आहेत. तर ही गावाला सहज उपलब्ध होतात, कारण भाजी केल्याच्या नंतर आपण जी भाजी टाकून देतो, ही जी पाला टाकून देतो, तर पाऊस आणि किंवा पाणी बसल्यावरती ती लगेच उगवली जातात. हे पहा, अशा ही जी कवळी कवळी देठं आहेत ना, ही अशी बारीक करून घ्यायची किंवा याची बारीक बारीक असे काप करून घ्यायचे, एकदम बारीक काप करून घ्यायचे. मिठामध्ये थोडीशी वाफळायची आणि आपण जसं कोशिंबीर करतो ना त्याच पद्धतीमध्ये मस्तपैकी दही घ्यायचं, थोडीशी फोडणी घालायची वरून थोडीशी, आणि हे वाफवलेली जी मिठामध्ये वाफवलेली देठं आहेत ना ती त्यामध्ये टाकायची. मस्तपैकी कोशिंबीर लागते. तुम्ही एकदा नक्कीच करून पहा, खूप छान लागते बरं का. सगळी देठं आता आपण याच पद्धतीमध्ये निवडून घेऊया. देठे गुणांनी थंड असते. देठाची भाजी आपण निवडून घेतलेली आहे, पाहू शकता. अशा प्रकारे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे. आता ही देठं जरी मोठी दिसत असली तुम्हाला तर कट करून घ्यायची थोडेसे, परंतु ही कवळीच आहेत, दिसायला मोठी जरी असली तरी ती पटकन शिजली जातात. आता दोन पाण्याने आपण ही देठं स्वच्छ धुवून घेऊया. आणि देठं ही पचायला खूप हलकी असतात आणि खूप छान भाजी होते चवीला. आता एका ताटामध्ये आपण ही सर्व देठं काढून घेऊया. आणि ज्यांना कोणाला उष्णता किंवा दाह होत असेल त्यांनी ही भाजी अवश्य खावी. तर पाहू शकता एका डिशमध्ये आपण ही देठं काढून घेतलेली आहेत. आता गॅसवरती आपण कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये सर्व देठं टाकून घेतली आहे. यामध्ये अगदी देठ बुडतील एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 1-2 मिनटं ही भाजी फक्त वाफवायची आहे. देठंही खूप पचायला हलकी असतात आणि अगदी कवळी कवळी देठं आहेत ती पटकन शिजली जातात. तर पाहू शकता फक्त 2 मिनटं आपण वाफ काढणार आहोत. आता झाकण ठेवूया. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर पाहू शकता 2 मिनटं झालेली आहेत आणि आपली देठं छानपैकी वाफवली आहेत. आता एका डिशमध्ये आपण ही देठं काढून घेऊया आणि अगदी साध्या पद्धतीमध्ये ही देठाची भाजी खूप चविष्ट होते. तर वाटण घाटण न काढता अगदी घरच्या साहित्यामध्येच अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण ही भाजी करणार आहोत.
तर या भाजीला असं लाल पाणी सुटलं जातं. तर आता पुन्हा आपण गॅसवरती कढई ठेवूया आणि पाहू शकता जी मोठी देठं दिसत होती ती देखील छानपैकी वाफवली आहेत, अगदी कवळी कवळी देठं आहेत. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपण जिरी मोहरीची फोडणी करूया. जिरी मोहरी छानपैकी तडतडून द्यायची आहे आणि यासाठी आपण थोडंसं वाटण काढलेलं आहे. तर इथे लसूण घेतलेला आहे आणि कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तर लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे आणि या भाजीसाठी लसूण थोडासा जास्तीचा वापरायचा, म्हणजे लसणाचा स्वाद या भाजीमध्ये छान येतो. तर पाहू शकता लसूण चिरून न घेता ठेचून घ्यायचा. आता यामध्ये जिरी मोहरी छानपैकी तडतडली आहे. आता लसूण टाकून घेऊया. लसूण चांगला तळून घ्यायचा आहे आपल्याला, जे खमंग फोडणी झाली की भाजी चांगली होते. तर लसूण आपला चांगला तळला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि जास्त काळसर कांदा न करता गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. ते देठं ही पचायला खूप हलकी असतात. ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांनी देठाची भाजी खावी. देठाची भाजी अशी दोन दोन पाना तीन तीन पानावरती आली की ती भाजी चवीला खूप छान लागते. आता देठं ही मोठी झालेली आहे आणि पानं थोडीशी खराब होती, त्याच्यामुळे मी फक्त देठांचाच वापर केलेला आहे, पानांची भाजी केली नाही आहे. जर कवळी कवळी पानं असतील तर पानांची भाजी देखील चविष्ट होते. तर पाहू शकता आपला कांदा देखील येथे चांगला परतला आहे. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकूया आणि कढीपत्ता देखील आपण परतून घेऊया. आता बारीक कट केलेला एक टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील आपण परतून घेऊया. तर यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे आहेत. थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला आहे तो टाकलेला आहे. यामुळे भाजीला खूप छान चव येते. जरी वाटण घाटण काढलेलं नाही, काळा मसाला वापरला नाही तरी काळ्या मसाल्यामध्ये सर्व आपला खडा मसाला असतो, त्याच्यामुळे भाजी खूप छान होते. तर पाहू शकता आपला मसाला छानपैकी परतला आहे. आता यामध्ये आपण देठं टाकून घेऊया आणि देठं आपण वाफवलीच आहेत, परंतु 2 मिनटं आपण ही देठं पुन्हा एकदा परतून घेऊया. आणि देठं शिजवताना यामध्ये थोडंसं आपण मीठ देखील टाकलेलं होतं, त्या बेतानेच यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे. तर ज्यांना कोणाला उष्णतेचा जास्त त्रास होतो किंवा पित्ताचा देखील त्रास होतो त्यांनी ह्या लाल माठाच्या कोवळ्या कोवळ्या पानांची भाजी सेवन करायची. लागोपाठ 2-3 दिवस जर भाजी खाल्ली ना तर उष्णतेचा दाह देखील कमी होतो, परंतु आठवड्यातून एक 2-3 वेळाच खायची, जास्त नाही खायची लागोपाठ. तर थोडंसं चवीनुसार यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण भाजी परतून घेऊया.
आणि एक थोडंसं आपण एक अर्धा पेला यामध्ये पाणी टाकणार आहोत. जास्त भाजी कोरडी कोरडी होऊ नये, लपतपीत व्हावी म्हणून थोडंसं आपण अर्धा पेल्याचा वापर इथे केलेला आहे. आता झाकण ठेवूया आणि 2 मिनटं वाफ काढूया. आता आपण झाकण काढूया आणि पाहू शकता मस्तपैकी भाजी ही वाफवली आहे. मस्तपैकी झणझणीत असा सुगंध येत आहे. पाहताच कोणालाही आवडणार इतकी भारी होते. वाटण घाटण न काढता, जास्तीचे मसाले न वापरता अगदी साध्या पद्धतीमध्ये ह्या भाज्या आपण करायच्या असतात. अगदी रानभाज्यांना मीठ मिरची जरी घातली ना तरी भाजी खूप चवीला छान लागतात. तर यामध्ये थोडंसं आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण भाजी परतून घेऊया. रानभाज्या म्हटलं ना की मीठ मिरचीमध्ये देखील भाजी चवीला खूप छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी आपली भाजी येथे तयार झालेली आहे. तर एका डिशमध्ये ही भाजी आपण काढून घेऊया. आजची ही देठाची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये अशा रानभाज्या आपण खाल्ल्या गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना देखील या भाज्या माहिती झाल्या पाहिजेत. ही भाजी देठाची नक्कीच करून पहा, खूप छान होते चवीला आणि लहान मुलांना देखील खूप आवडेल.